म्हणचें न्ही या उद्देशान प्रेस कॉन्फरन्स आमचे जेन्ना आमी गोमंतक युवा भंडारी समिती म्हणून काम आनी आणि आज यूथ म्हणून जेन्ना भंडारी समाज म्हणून तुमच्या मुखार आयिल्ले असा आमचो एकूच उद्देश असा की आम्ही खंच्यात पक्षाक मत मार किंवा खंयच्याच पक्षा खाती काम कर असं म्हणून सांगना कित्याक समाज आज फुल गोयभर विखुरलेलो असा जवळ जवळ पाच लोक आमचे लोक आज या गोंयांत आसा भंडारी समाजाचे सो प्रत्येक जाय तो पक्ष चूज करू शकता प्रत्येकदा आपापल्या पक्षात काम करू शकता पण आमचे एक भंडारी समाजाच्या नेत्याचे जन्ना एक दुसऱ्या पक्षाचा जन्ना त्याचे आरोप करतात किंवा त्या म्हणतात त्यांना आमच्या भंडारी समाजाला व्हाट दिसत काल ऑपोजिशन लिडर युरी आलेमॉ हे आमचो भंडारी समाजाचा एक आमदार असा जीत आरोलकर हेका डायरेक्ट वर्ड संबोधित केला आज हा संबोधित सुद्दां वायट दिसता पण असे न्ही या उद्देशान ही प्रेस कॉन्फरन्स आमी अशें म्हणना की फाले तो फाले तो बीजेपीचो आसना फाल्यां जे आसना किंवां फाल्यां आरजी पक्षाचो आसना पूण पण पक्षाच्या लिडरांनी दुसऱ्या पक्षाच्याच खास करून आमच्या भंडारी समाजाच्या जे लिडर असा त्यांना वायट शब्द उदकारचे न्ही या उद्देशान आज आयज पत्रकार परिषद आपली आसा सुवाते एक दीक्षक नायक आडपेकर यांच्या लागी मागता की त्यांनी प्रेसाक संबोधित करचे नमस्कार आयज माझा मित्र मशाल तुमका सांगले हा की काल एक इन्सिडेंट झाला लिडर ऑफ ऑपोजिशन युरी आलेमा हा उलय बोलण्याचे ओगान म्हणतात तसे एक शब्द वापरलो आमचे लीडर जे मांद्रेचे आमदारही आमचे युवा समितीचे बरोबर आशिल्ले ते जी तादोलकर यांकां लापीट व शब्द वापरलो हो शब्द त्याने आपूण आपण उच्चारपास शकना पण मला पडटा कित्याक जर ते आम्ही उच्चारना जाल्यार ते लोकांक कळना त्यांनी किती उलयले आहात ते लापीट लापीट शब्द आम्ही रोजमर आमच्या संभाषण असता लापीट म्हणून आम्ही कोणा म्हणटा जो कांय उपयोगा ना जो वेल्यू ताका आमी लाप लापीट असो संबोधीत करता हा सांगा सोदता जी हो सामान्य लिडर न्हू आणि जे सामान्य व्यक्ती नो तेणें स्वताक आयज जो घडला तो स्वतःच्या कर्तृत्वान घडलेलो असा एक बरो वॉलीबॉल प्लेअर गोयभर आणि गोयच्या भारत म्हणून नावाजलेलं असा आणि असले मनशाक जर तर असले शब्द वापर जर वापरता समाज ते घेवपाना तो, तो एक रेपुटेड सिटीजन आता त्याच्या भायर समाजाक भंडारी समाजाक आणि बारीक समाज जो बहुजन समाज म्हणतात तिथून एक बरे स्थान असा आणि ते स्थान स्थान हे तो आयज समाजाक कितें मेळयलां तें ते आसा भंडारी समाजाचे लिडर जे असा ते तुम्ही जर गेले ते आम्ही म्हणतात श्रीपाद भाऊ जे आमचे जावं रवी नाईक आत्राव ज्यांना म्हणता किरण कांदोळकर जयेश साळगांवकर दिलीप परळीकर दयानंद मांद्रेकर दामू नाईक लवू मामलेदार अमित पालेकर आणि लिडर ऑफ ऑपोजिशन ऑपोजिशन पार्टी जी आहात लिडर ऑपोजिशन जो युरी अलेमॉन जे म्हणलं त्याचे पार्टी सुद्धा आमचे बरे बरे लिडर आहात जसे की किरण कांदोळकर अमरनाथ पणजीकर सुनील कवठणकर आणि जना भंडारी सारखे असे मोजकीच नावं जी सांगतो हे लिडर जे आसा हे ग्रासरूट लिडर आहा ह्यांना असे ना की आयते मेळं आणि आयते लिडर झाले हे किती वर्ष जाऊन ते पक्षाचे काम करतात आयते स्पून जावं सिल्वर स्पून जे आम्ही म्हणटा ता, ताट काढून दिले तसेच ना हांव इतलेंच सांगपाक सोदता की बहुजन समाज आणि भंडारी समाज जो आसा व खालते पातळी वयल्यान वयर येतो समाज आसा तुम्ही असे जर आरोप करून आमचे जर मोरार जर करवा लागले हे समाजाचे लोक मुखार आणि सरपाना आणि हांव आणि एक सांगता की लिडर ऑफ ऑपोजिशन जे आसा युरी आलेमार हे बरे लिडर असा त्यांना शुभेच्छा पूण ते एक तशेंच एक पायलट जावन असा ते फ्लाईट फ्लाईट चलाव पायलट असा त्यांना खबर आसा वेदर जाय सकयल सरपात जाय घेऊ लँडिंग जाय टेक ऑफ जायना हे त्यांना खबर आसा आयज म्हाका एक सांगून दिसता की जी त्यांनी जी उतरां वापरल्यात ती उतरां भंडारी समाजाक मारक ठरलेली असा आणि त्याने खरी ते, ते, ते मारते जाय जावं आपली चूक म्हणून मान्य करून जाय जर ती जर चूक तो मान्य करून जाल्यार भंडारी समाजाचे वाद चालू असा ते वडले रुद्र अवतार ना जर तर मुखार जर वाटचाल पुढची वाटचाल जर करपाची फकत एकच डिमांड करता की त्याने अनकंडिशनल एपोलॉजी पब्लिक एपोलॉजी भंडारी समाज लिडर जो जीत आलोरकर तेजेर घेवपाची तशेंच फुडारा जेन्ना केन्ना उलयता तेन्ना एक कटाक्ष त्याने दवरपाचो भंडारी समाज जावं बहुजन समाज बारीक समाज आ, ते आ, जो तेका असले अपशब्द जो असले हे अनकॉन शब्द केन्नाच वापरचे न आणि फुडें हा एक सांगता आयज जो आघात आमचा जालो म्हणजे काल जेन्ना कळ्ळें आम्ही सगळ्यांनी एकटे मिळून प्रेस कॉन्फरन्स घेऊन आमचं आक्षेप नोंदव केले हो तिथून भितर ते हा एक थँक्यू म्हणप गोय राज्याचे सी एम डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सकाळी फुढे ट्विट करून सांगले आपण किंवा जे लिडर ऑफ ऑपोजिशन उलयला ते अनकॉन्स्टिट्युशनल आहात आणि हे एक जिकोन येले आमदार ज लिडर ऑफ ऑपोजिशनाक हे सोबना धन्यवाद हय ना म्हणता पण आज आम्ही स्पेसिफीक आमचे कालचा जो इन्सिडंट जाता स्पेसिफीक लागून आम्ही हे वरलेले हेजेर रुद्धेश्वर देवळचे जे हा पण ते प्रोसेस चालू आहे आमचे बोलणे चालू आहे म्हणजे ते मुखार किती हा ते तुम्हाला कळयतले कसे हा हां जे भंडारी समाजाचे अगेन्स्ट आता कशा सांगले तुम्हाला की आम्ही एक पार्टी म्हणून ना आम्ही भंडारी समाजाचे यूथ असा ज्यांना जेव्हा पण तीव्र गोष्ट थं ही पत्रकारांक ऑलरेडी खबर आसा थंय ते भंडारी समाजाच्या अगेन्स्ट आशिले आणि हिवी गोष्ट भंडारी समाजाच्या अगेस्ट आसा ती मोठी आणि भाटी असे ना जेन्ना जेन्ना भंडारी समाजाच्या अगेन्स्ट कोण तेन्ना अवश्य यूथ म्हणून आणि जेव्हा आम्ही ती पदं भोगलेली तेन्ना आम्ही आवाज उठयतले तेजे फुडें जर पॉलिटिकली जे पॉलिटिक्सान आसा पळय तेंचेर एलिगेशन ना एलिगेशन जा एलिगेशन जावप जा राजकारणा आम, आम एलिगेशन ही जायत रावतली पूण असले शब्द जे वापरप हेजेर आमकां आमचो आपशेप आमचे एलिगेशन आसा आमी सांगला की राजकारणाचे आरोप हे जातले तुमी तुमीच म्हणा आतां तुमी इतले वर्सां पत्रकार परिचय पत्रकार म्हणून वावरता लापीड हो शब्द म्हाका दिसना तुमी सुद्दां केन्ना आयकतलो असो म्हणून तेजी ती स्लीप ऑफ टंग असा जा किती असते आमक खबर ना पण आमचे आमक तका आम्ही पत्रकार मार्फत तका सांगपाक होता की त्याने माफी मागचीच मागचीत ना नाजर आमक मुकाल्ला स्टेप घेतोच पडतो लोक लाफी तुमको पहिल्यांदा जसं आम्ही सांगले ला परते परते मला सांगपाक हे आहे ना फक्त बघा तुमची साइड म्हणना सावताक ज्यांना नॉर्थ गोवा साउथ गोवा साउथ गोवा लापीड व शब्द व आम्ही एक तवनास गेलो बाहेर सोडलेलो भुरगे जो असता तका म्हणता स्टेप न म्हण आम्ही एक सात दिसचा टाइम दिता आणि मुखाल्ले आई सात दिस आणि मुखाले आमचे हे आम्ही आम्ही ठरतले पण आसा समाजाचो लिडर आम्ही तुम्ही म्हणलं आमचे सगळे सगळे पार्टींक लिडर असा सगळे स्टेजीर आमचे लिडर असा म्हणजेच हेचे एक एक्झाम्पल एक दिवस सांगा सतत आमचो खंयचोच लिडर जी अजित जावं जावं सुभाष भाऊ सुभाष शिरोडकर जो रवी जावं जावं श्रीपाद नायक जावं हे अगेन्स्ट आमचे केन्नाच कसलेच हेजे मुखार ना Thank you very much. Thank you, Thank you very much.